Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. भारताची आन बान आणि शान माजी सैनिक उदयसिंग चौहान यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचे आधार, आमचे सोबती, जो प्रत्येक संकटामध्ये खंबीरपणे आमच्या पाठीमागे उभा राहतात, अशा देशप्रेमी उदयसिंग चौहान सरांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्था, शिवराय भीमराय बहुउद्देशीय सामाजिक संस्था, Vishwa 24 News व समस्त मित्र परिवार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.